नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता पोलीस स्टेशनमध्ये मंजिरीला भेटण्यासाठी आता राया वकिलांना घेऊन आलेला असतो. तेव्हा लगेच आता सावंत वकील इन्स्पेक्टर घोरपडेला म्हणू लागतात, मी सावंत वकील, मला मंजिरीला भेटण्यासाठी परवानगी हवी. तेव्हा लगेच आता राया वकिलांना घेऊन आलेलं बघतात जयला मात्र खूपच राग येतो. त्यावर लगेच जय लागते, इथे त्या मंजिरीला आतमध्ये टाकून दहा मिनटं पण नाही झाली, लगेच वकील घेऊन आला राया तू. पण मी अजिबात तुम्हाला तिला भेटू देणार नाही म्हणजे नाही. ओ वकील साहेब, तुम्हाला कायदा कळतो ना? मग अजून तिला अटक केली ना आम्ही, मग त्यावर आम्ही अजून तिची चौकशी केली नाही, तिला काही विचारलं नाही, तेच आम्ही तुम्हाला भेटू कसं देऊ शकतो? जमणार नाही, भेटू देणार नाही, निघा इकडनं. तेव्हा लगेच आता रायम लागते, घोरपड्या, मला मिस फायरला भेटायचं आहे काय बी करून, त्यामुळे आम्हाला भेटू दे. त्यावर जय लागते, राया निघ इकडनं, सांगितलं ना भेटू देणार नाही म्हणजे नाही. त्यावर लगेच रायम लागते, घोरपड्या, अरे आज सकाळपर्यंत तू तिच्याशी लग्न करण्यासाठी उतावळा झाला होता, हो की नाही? तुला मिस फायरबरोबर लग्न करायचं होतं आणि आता ती आतमध्ये गेली, लगेच तू तिच्यावरती नको नको ते आरोप करून तिला भेटू पण देत नाही. बघ आता मी काय करतो, आता सगळ्या लोकांना सांगतो की तुला माहीत होतं मिस फायरच्या हातनंच अण्णाचा मृत्यू झाला आहे, तरीही तू तिच्याशी लग्न करायला निघाला होता, तू तिचा गुन्हा लपवत होता. हे जर मी सगळीकडे बातमी पसरवली ना घोरपड्या, तुझं काही खरं नाही, लोकं तुला सोडणार नाही घोरपड्या. तेव्हा लगेच जय लागते, राया तुला काय करायचं ते करून घे, पण मी आता तुला मंजिरीला भेटू देणार नाही म्हणजे नाही. त्यावर लगेच राया लागतो, ठीक आहे, मग आता मी ना डायरेक्ट पेपरवाल्यांकडेच जातो, म्हणजे कसं तुझी न्यूज पेपरमध्ये छापून येईल. एका गुन्हेगाराला लपून हा घोरपडे लग्न करायला निघाला होता. हो रे बापरे, मग तुझी काय बदनामी होईल घोरपडे, आणि तुझे वरचे साहेब तुला डायरेक्ट नोकरीवरनं काढून टाकतील. आता मी तेच करतो, जातो पेपरवाल्यांकडे. असे म्हणून आता राया निघालेला असतो. त्याच वेळेस जय त्याची कॉलर पकडतो आणि लागते, राया थांब, भेट तुला भेटायचं तर. असे म्हणून आता लगेच इथे जयने मात्र रायाला मिस फायरला भेटण्यासाठी परवानगी दिलेली असते. त्याच वेळेस सावंत वकील म्हणू लागतात, आम्हाला ना चाइल्ड पेपर आणि अण्णांच्या पोस्टमार्टमचे रिपोर्ट हवेत. त्यावर लगेच घोरपडे ओरडतच म्हणू लागतो, सानप यांना काय हवंय ते द्या आणि इकडनं हाकलून द्या. असे म्हणून जय तिकडनं निघून जातो. त्याच वेळेस सावंत वकील रायाला म्हणू लागतात, राया मी हे सगळे पेपर आता अबोली मॅडमना पाठवतो, तोपर्यंत तू मंजिरीला भेटून घे. त्यावर राया म्हणू लागतो, ठीक आहे, तुम्ही तुमचं काम करा, मी मिस फायरशी बोलतो. असे म्हणून राया लगेच आता मिस फायर जवळ येतो आणि रडतच म्हणू लागतो, मिस फायर अगं हे सगळं काय केलं गं, मी नाही बघू शकत तुला असं. असे म्हणून तो रडत असतो. त्यावर लगेच मंजिरी म्हणू लागते, राया अरे नको वाईट वाटून घेऊ, हे बघ मी इकडे ठीक आहे बरी. त्यावर लगेच राया म्हणू लागतो, नाही मिस फायर, अगं असं तुला आतमध्ये बघून तू बरी कसं म्हणू शकते? नाही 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 मिस फायर, तू आज जे काही वागली ना ते अगदी चुकीचं वागली. तुझ्या जागेवर जर मी असतो ना तर असं मी केलंच नसतं मिस फायर. एका मित्रासाठी मी खूप काही काही करू शकतो. त्यावर मंजिरी म्हणू लागते, हो ना राया, मग मीही तेच केलंय, मी माझ्या जागेवर बरोबर आहे. अरे माझ्यासाठी तू तुझं आयुष्य पणाला लावत होता ना, हे कसं बघू शकत होते मी? त्यामुळेच राया तू टेन्शन घेऊ नको, सगळं काही ठीक होईल. तेवढ्यात लगेच मंजिरी म्हणू लागते, खरं तर राया या सगळ्यात ना माझी चूक आहे. त्या दिवशी खरं तर ऑर्डर देण्यासाठी मी जायलाच नको होतं आणि गेलं तर गेलं, त्या टेम्पोला काहीतरी धडकलं, मग मी थांबायला पाहिजे होतं की नाही? कदाचित त्यावेळेस जर थांबले असते, अण्णांना बघितलं असतं तर आज अण्णा वाचले असते राया. खरं तर ही सगळी माझी चूक आहे, पण मी काहीच नव्हतं केलं रे. मी तर अगदी व्यवस्थित गाडी चालवत होते, माझ्याकडनं काहीच चूक झाली नव्हती. पण राया हे सगळं कसं घडलं ना मला तेच कळत नाही. तेव्हा लगेच रायाम लागतो, नाही मिस फायर, अगं यातलं तुला काय बी ठावं नाही, तुला माहीत नाही, तुझी काही चूकच नाही. तेव्हा लगेच मंजिरी लागते, राया तू नको वाईट वाटून घेऊ, हे बघ ज्याला त्याला ज्याच्या त्याच्या कर्माची शिक्षा भोगावीच लागते. तेव्हा रायाम लागतो, नाही मिस फायर, अगं तू काहीच केलं नाही आहे तर तुला कसली शिक्षा भोगावी लागणार नाही, तुला कुठलीही शिक्षा भोगावी लागणार नाही आहे मिस फायर, आणि ते हा राय होऊ देणार नाही. खरं तर मिस फायर त्या दिवशी तू एकटी का गेली होती, हे सगळं काय झालं? त्यावर मंजिरी लागते, राया अरे मला रात्री फोन आला, ते पाटील काका त्यांना लगेच ऑर्डर हवी होती ना, म्हणून मग द्यावी लागली, त्यांनी खूप अर्जंटमध्ये सांगितली होती ना, आणि ऐन वेळेस तो गाडीवाला ड्रायव्हर त्यालाही काहीतरी एमर्जन्सी आली आणि तूही इकडे हॉस्पिटलमध्ये गुंतला होता ना, मग मला एकटीलाच जाणं भाग पडलं. त्यावर रायाम लागतो, नाही मिस फायर, एकाच दिवशी एवढ्या एमर्जन्सी कशा आल्या, मला ना काहीतरी गडबड वाटते, आपण बघूया यावर नक्की मी काहीतरी शोधून काढेल. त्यावर लगेच मंजिरी लागते, राया तू एक काम कर आता, तू घरी जा, पण जीजी आणि नानाला इकडे येऊ देऊ नका, कारण ते मला इथे नाही बघू शकत रे, त्यामुळे प्लीज माझ्या नाना जीजीला इकडे नाही येऊ देणार ना तू, राया सांग ना. तेव्हा रायाम लागतो, ठीक आहे मिस फायर. त्यावर लगेच मंजिरी लागते, बरं चल राया तू जा आता. त्याच वेळेस आता लगेच हवालदार म्हणू लागतो, ए वेळ संपली चल पटकन आवर. तेवढ्यात लगेच आता रायाम लागतो, ठीक आहे मिस फायर, पण मी लवकरात लवकर तुला इकडनं काढे ना. तेव्हा मंजिरी लागते, राया तू नको वाईट वाटून घेऊ आणि स्वतःला त्रास करून घेऊ नको, मी इकडे बरी राहील मी इकडे. तेव्हा राया लागतो, नाही मिस फायर, हा राया तुला इकडे राहूच देणार नाही, अगं तुला वाचवण्यासाठी माझा जीव गेला ना तरी चालेल, पण हा रायाचा सबूत द्या, हा राया तुला इकडनं बाहेर काढणार म्हणजे काढणार. आता मंजिरी मात्र रायाकडे बघू लागते. त्याच वेळेस इकडे आता घरी नाना आणि जीजी आता रायाची वाट बघत असतात. राया अजून कसा आला नाही, तो भेटला असेल का मंजिरीला, काय झालं असेल याचा विचार करत टेन्शनमध्ये असतात. तेवढ्यात लगेच राया आलेला दिसतो. त्याच वेळी जीजी म्हणू लागते, राया अरे भेटला का तू मिस फायरला, काय झालं, काय म्हणाली मिस फायर, बोलला का? राया आम्हाला एकदा तिला भेटायचं रे, काही कर पण आम्हाला घेऊन चल. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, नाही जीजी तुम्ही नाही भेटू शकत.
त्यावर लगेच नाना म्हणू लागतात, नाही राया आम्हाला भेटायचं आहे. अरे मंजिरी म्हणजे आमचा जीव की प्राण आहे रे, आणि तिला बघितल्याशिवाय आम्ही नाही राहू शकत, त्यामुळे एकदा तरी आम्हाला भेटू दे. त्यावर लगेच आता नाना म्हणू लागतात, अगं उमे सांग ना तू रायाला. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, अहो रायाला हे सगळं माहिती आहे, आपला मंजिरीवरती किती जीव आहे आणि आपण तिच्याशिवाय नाही राहू शकत, त्यामुळे तो नक्की आपल्याला भेटायला नेईल, तुम्ही काळजी करू नका. तेवढ्यात लगेच राया म्हणू लागतो, नाही जीजी, मिसफायरने सांगितलंय तुम्हाला तिकडे भेटू द्यायला घेऊन येऊ नको म्हणून, त्यामुळे जीजी नाना प्लीज असा आग्रह नका ना करू. तेव्हा नाना म्हणू लागतात, नाही राया काही कर पण आम्हाला घेऊन चल रे, आम्हाला एकदा तरी आमच्या मुलीला बघायचंय. तेवढ्यात लगेच राया म्हणू लागतो, नाना जीजी अहो काय बोलताय तुम्ही, तुम्हीच जर अशी हार मानली तर आपली मिसफायर कशी बाहेर येईल, तिला घरी आणायचंय ना, तिला घरी आणायचंय ना आपल्याला, मग अशी हार मानून चालणार नाही. हे बघा नाना जीजी, आपल्याला काय बी करून मिसफायरला या सगळ्यातनं बाहेर काढायचंय आणि हे सगळं त्या घोरपडेने आणि त्या निक्कीने केलं हे मला नक्कीच माहिती, त्यामुळे आपल्याला हार मानायची नाही आहे, आपल्याला लढायचं आहे आणि मिसफायरला घरी आणायचं आहे आणि ते हा राया नक्कीच करणार. एवढं असं म्हणत असतानाच आता लगेच रायाचा फोन वाजू लागतो. रायाला इकडे आता ॲडव्होकेट अबोलीचा फोन आले असतो. तेव्हा राया म्हणू लागतो, अबोलीचा फोन आलाय. आता शशिकलाला तर धक्काच बसतोय, नेमकं या अबोलीचा कशासाठी फोन आला असेल असे म्हणून आता बारीक कान देऊन शशिकला रायाचं बोलणं ऐकू लागते. आता राया लगेच अबोलीचा फोन उचलताच म्हणू लागतो, हा अबोली बोल ना, काय झालं, कशासाठी फोन केला? तेव्हा अबोली म्हणू लागते, हे बघ राया, सावंत वकिलांनी मला चाइल्ड पेपर आणि पोस्टमार्टम रिपोर्टचे पेपर पाठवले. अरे पण त्या चाइल्ड पेपरमध्ये या जय घोरपडेने मंजिरीवरती खूप काही काही आरोप लिहिलेत. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, काय बोलते अबोली, म्हणजे काय म्हणायचं आहे तुला? त्यावर लगेच अबोली म्हणू लागते, अरे त्या घोरपडेने त्यात असं लिहिलंय की मंजिरीने अण्णांना धडक दिल्यानंतर जाणून बुजून तिकडनं पळून गेली, निघून गेली. तिने जर अण्णांची मदत केली असती तर अण्णांचा जीव वाचला असता, पण तिने मुद्दामून हे सगळं केलंय. तिने जाणून बुजून अण्णांना तिकडे ढकललंय आणि तिकडनं निघून गेली. अण्णांना गरज असतानाही मंजिरीने मदत केली नाही. आणि नंतर तर असंही लिहिलंय की मंजिरी दारू पिऊन गाडी चालवत होती म्हणूनच अण्णांचा मृत्यू झालाय, असे खूप काही काही गुन्हे तिच्यावरती दाखल केलेत, कारण मंजिरीला खूप जास्तीत जास्त शिक्षा व्हावी म्हणून हे त्या घोरपडेने केलंय. त्यावर लगेच राया लागतो, मला माहिती हे सगळं त्या घोरपडेने मुद्दामून केलंय, पण मी त्या घोरपडेला सोडणार नाही अबोली. त्यावर लगेच अबोली म्हणू लागते, आणि त्यात राया तुला अजून एक सांगायचंय, पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये असं लिहिलंय, म्हणजे त्यात असं आलंय की अण्णा हा अतिशय दारू प्यायला होता, त्याच्या शरीरात दारूचं म्हणजे अल्कोहोलचं प्रमाण अतिशय जास्त सापडलंय, त्यामुळेच कदाचित त्याचा मृत्यू झाला असावा. तेव्हा लगेच रायाला धक्काच बसतो. त्यावर राया म्हणू लागतो, काय बोलते अबोली, अगं हे शक्य नाही आहे. अगं अण्णा बरेच दिवसापासून आजारी होते ना, तेव्हापासनं डॉक्टरांनी त्यांची ना दारू बंद केली, ते दारू पितच नव्हते. त्यावर अबोली म्हणू लागते, नाही राया, यात सत्य परिस्थिती आहे आणि हेच रिपोर्ट खरे. आणि हे बघ राया, खरंच अण्णांचा मृत्यू दारू प्यायल्यामुळेच झालाय, त्यामुळे मला काहीतरी गडबड वाटते. तेव्हा राया लागतो, हो अबोली, मलाही यात गडबड वाटते आणि ही गडबड मला शोधून काढावीच लागेल. तेव्हा लगेच अबोली म्हणू लागते, राया हे बघ, तू जे काही करणार आहे ते शांतपणे व्यवस्थित डोकं विचार करून सगळं काही कर. आणि हे बघ, तू सावंत वकिलांवरती विश्वास ठेवू शकतो, ते म्हणतील तसं कर, ते अगदी माझ्या जवळचे आहेत. तेव्हा राया म्हणू लागतो, ठीक आहे, ते सांगतील तसंच मी करेल काहीतरी. आणि असे म्हणून फोन राया बंद करतो. त्याच वेळेस शशिकला म्हणू लागते, ए काय म्हणाली ती अबोली, सांग ना काय बोलत होती. तेव्हा लगेच आता जीजी नाना विचारू लागतात, काय म्हणाली ती सांग ना राया, बोल ना. त्यावर राया म्हणू लागतो, नाना जीजी मला वाटत होतं तेच आहे, नक्की मिस फायरला यात कोणीतरी अडकवलंय आणि ही सगळी काहीतरी गडबड चालू आहे. त्यावर लगेच नाना म्हणू लागतात, म्हणजे काय म्हणायचं आहे. त्यावर राया म्हणू लागतो, अबोलीने जे सांगितलंय ना त्यानुसार नक्कीच काहीतरी गडबड आहे आणि ती गडबड काय ते मी शोधून काढणार. असे म्हणून आता रायाला मात्र टेन्शन आलेलं असतं. तर आता इकडे राया पोलीस स्टेशनमध्ये मिस फायरला डबा घेऊन आलेला असतो, पण हा घोरपडे आता मिस फायरला रायाला भेटू देत नसतो ना, म्हणून रायाने आता हवालदाराचा वेश घेतलेला असतो. आता मात्र हवालदार सानपला रायाने बरोबर गुंडाळलेलं असतं. तेव्हा सानप म्हणू लागतो, ए राया, तू असा हवालदाराच्या वेशात चाललाय तुझ्या मिस फायरला भेटायला, पण जर घोरपडे सर आले तर? अरे बापरे, ते मला खूप बोलतील, माझं काही खरं नाही. त्यावर राया लागतो, सानप अहो किती घाबरता तुम्ही, एवढं घाबरून चालतंय का? मी असा जातो आणि मिस फायरला पटकन डबा देऊन येतो, मला काही जास्त वेळ नाही थांबायचा, तोपर्यंत तुमचे घोरपडे सर येणार नाही, तुम्ही काळजी करू नका. तेव्हा लगेच आता राया निघालेला असताना सानप हवालदार म्हणू लागतो, पण राया जर खरंच सर आले तर? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, किती तुम्ही घाबरगुंडे आहात, अहो तुमचं एवढं अख्ख्या पंढरपुरात नाव आहे, सानप हवालदार असे तसे आणि तुम्ही एवढे घाबरता. आता रायाने मात्र हवालदार सानपला हरभऱ्याच्या झाडावरती चढवलेलं असतं. तेव्हा सानप म्हणू लागतो, ठीक आहे ठीक आहे, मग तू जा पटकन आणि भेटून ये, मी इकडेच बाहेर थांबतो, हं. सर येतात की काय ते बघतो. असे म्हणून आता सानप हवालदार इकडेच बाहेर उभा असतो. तर आता इकडे हवालदाराच्या वेशात डबा घेऊन राया आता आतमध्ये येतो. तेव्हा मंजिरी आता तिथेच विचार करत बसलेली असते. त्यावर राया आता मंजिरीला खुणावतो, मिस फायर, ए मिस फायर इकडे. आता मंजिरी रायाला बघते आणि लागते, राया अरे हे काय घालून आलाय तू, आणि तू इकडे कशाला आलाय, तो जय भेटू देत नाही तुला माहिती आहे ना. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, हे बघ मिस फायर हळूच बोल आणि हे घे हे घे मी तुझ्यासाठी डब्बा आणलाय. आता मात्र रायाने आपल्यासाठी एवढी धडपड करून डब्बा आणलेला बघताच मंजिरी मात्र रायाकडे बघू लागते आणि म्हणू लागते, राया अरे माझ्यासाठी एवढं सगळं का करतोयस तू? तेव्हा राया म्हणू लागतो, हे बघ मिस फायर मला माहिती आहे कालपासनं या घोरपडेने तुला काय बी खायला दिलं नसेल, त्यामुळे मिस फायर प्लीज पटकन खाऊन घे, कोणी येण्याआधी ना तू पटपट खाऊन घे. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया अरे तुला जर जयने बघितलं ना तर तो खूप काही काही बोलेल, तू निघ इकडनं. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, मिस फायर तुला एक सांगायचं आहे. अगं अबोलीला हे सगळे पेपर वगैरे फोटो पाठवले होते ना, त्यावर तिने सांगितलं की अण्णांच्या पोस्टमार्टमच्या रिपोर्टमध्ये दुसरंच काहीतरी निघालं आहे, म्हणजे अण्णांचा अतिशय जास्त दारू पिल्यामुळे मृत्यू झाला आहे. नेमकं काय घडलं आहे मिस फायर मला सांगशील का? अण्णांची धडक झाली होती, तुला कसं वाटलं काय? त्यावर मंजिरी लागते, राया अरे त्या दिवशी अचानक टेम्पोला काहीतरी धडकल्यासारखं झालं म्हणून मी थांबले, उतरले, आजूबाजूला बघितलं पण काहीच नव्हतं. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, नाही मिस फायर, कदाचित ना मला यात काहीतरी घोळ वाटतोय. तू एक काम कर बरं, तू का गेली होती हे सगळं मला डिटेलमध्ये सगळं काही झालेलं सांग बरं. त्यावर आता पहिल्यापासनं कसा ऑर्डरसाठी पाटील काकांचा फोन आला, ते म्हणाले की ऑर्डर जर दिली नाही लगेच तर मग मी कॅन्सल करून टाकेल. सगळं घडलेलं आता जे काही असतं ते मंजिरी रायाला सांगू लागते. आणि ऐनवेळेस माल भरल्यानंतर कसं ड्रायव्हरला एमर्जन्सी आली, मग तूही तिकडे अडकला, हे सगळं सांगितल्यानंतर आता रायाला लागतो, नाही मिस फायर, एकाच दिवसात एवढ्या अडचणी नाही येऊ शकत, नक्कीच काहीतरी गडबड वाटते. तू ना एक काम कर, तू ना त्या पाटील काकांचा आणि त्या ड्रायव्हरचा नंबर मला दे, मी त्यांचा शोध घेतो आणि खरं काय ते शोधून काढतो. त्यावर लगेच मंजिरी लागते, राया अरे माझ्याकडे फोन कुठे इकडे, तू घरी जा आणि माझ्या मोबाईलमध्ये बघ, तुला नक्की नंबर मिळतील. त्याच वेळेस आता लगेच इकडे बाहेर सानप हवालदार आता इथे घोरपडे येतो की काय, राया अजून बाहेर कसा आला नाही याची वाट बघत असतो. त्याच वेळेस आता पाठीमागनं जय येतो आणि लागते, सानप काय बघतोय तू? अरे मी तुला काय काम सांगितलं होतं, तुला मंजिरीची तिकडे राखण करायला सांगितली होती ना, मग तो राया कधी जाईल आणि मंजिरीला भेटेल, मी त्या रायाला भेटू देणार नाही हं. कुठे ती मंजिरी दाखव मला, चल पटकन. असे म्हणून आता दबक्या पावलांनी सानप इकडे आतमध्ये येऊ लागतो, कारण आता जर घोरपडे सरांनी इकडे राहायला बघितलं तर माझं काही खरं नाही असे म्हणून आता घाबरतच सानप आतमध्ये येतो. आता आतमध्ये येताच पटकन आता लगेच राया बाजूला असं फाईलमध्ये बघत असतो. आता लगेच इकडे घोरपडे मंजिरीजवळ येतो आणि लागतो, मग आला होता का तुझा तो राया तुला भेटायला? तेव्हा लगेच आता मंजिरी लागते, मला काय माहिती, मला कसं कळणार, पोलीस स्टेशन तुझं, माणसं तुझी, मग मला कसं कळणार तो आला होता की नाही? त्यावर लगेच जय लागतो, नाही येणार तो, हा घोरपडे त्याला इकडे भेटूच देणार नाही, हे पोलीस स्टेशन घोरपडेच आहे, त्यामुळे इकडे मला विचारल्याशिवाय मुंगीसुद्धा आतमध्ये येऊ शकत नाही हं, त्यामुळे तो येऊच शकत नाही. तेव्हा लगेच आता मंजिरी मात्र मनाशीच हसू लागते, कारण आता घोरपडेच्या नाकावर टिचून राया मिसफायरला भेटण्यासाठी आलेला असतो ना. तर आता बाजूलाच आता राया फाईलमध्ये बघत असतो. त्याच वेळेस घोरपडे म्हणू लागतो, हे बघ मंजिरी, आता तुझ्यावरती असे कलम लावणार आहे आणि तुला अशी शिक्षा देणार आहे ना, बघ सोडणार नाही आहे मी तुला. त्यावर लगेच राया आता घोरपडेला मिस फायरबरोबर बोलताना बघताच आता गुपचूप पटकन तिकडं निघण्याचा मार्ग काढतो. त्याच वेळेस घोरपडे मला लागते, "ए थांब, कुठे चाललाय तू?" आता मात्र राया थांबतो. मिस फायरही घाबरते आणि सानप हवालदारही घाबरतो. आता जर घोरपडे सरांनी रायाचा चेहरा बघितला तर माझं काही खरं नाही. तेवढ्यात लगेच आता रायाकडे घोरपडे जाणार. तेच मंजिरी लागते, लवकरात लवकर माझा राया मला इकडनं बाहेर काढणार म्हणजे काढणार. त्यावर जय हसतच मला लागतो, हो एवढा विश्वास, पण मी काय असं होऊ देणार नाही. बघ आता तुला अशी जास्तीत जास्त शिक्षा कशी होती ना याचा बंदोबस्त करणार मी. सुटका होणार नाही मंजिरी. अगं माझ्याशी लग्न करणार होती ना तू, पण दोन वेळेस माझ्याशी होणारं लग्न मोडलं ना, त्यामुळे आता बास, आता तुला शिक्षा व्हायलाच पाहिजे मंजिरी, असे आता घोरपडे मंजिरीला म्हणू लागतो. राया मात्र तिकडेच उभी राहून हे सगळं बघत असतो. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, मी इकडनं लवकरात लवकर सुटणार आणि राया मला इथनं बाहेर काढणारच. तेव्हा जय म्हणू लागतो, हो अगं मंजिरी आज सुट्टी होती म्हणून तुला कोर्टात नेलं नाही, उद्या बघ, उद्या लगेच तुला कोर्टात हजर करतो आणि नाही तुला फाशीची शिक्षा सुनावली ना तर नावाचा जय घोरपडे नाही. आता मात्र राया मनाशीच म्हणू लागतो, घोरपड्या तुझं हे स्वप्न मी कधी बी पूर्ण होऊ देणार नाही. त्याच वेळेस आता लगेच जय लागते, तू काय ठिम्मपणे उभा आहे रे, काही कामं नाही आहे का तुला, असे म्हणून आता पुन्हा घोरपडे रायाजवळ जाणार. तेच त्याचा फोन वाजू लागतो. आता मात्र राया पुन्हा वाचलेला असतो. त्यावर लगेच आता घोरपडे फोन उचलतो आणि हवालदार सानपला म्हणू लागतो, ए सानप, हेड ऑफिसला फाईल पाठवायची होती, पाठवली नाही का? अरे एक काम सांगितलेलं जमत नाही, त्यांचा फोन आलाय, पटकन फाईल नेऊन दे. तेव्हा हवालदार सानप आता फाईल घेऊन निघालेलं असताना जय लागतो, थांब तू याच्याकडे दे, हा नेऊन देईल, असे म्हणून आता हवालदार सानप लगेच ती फाईल रायाच्या हातात देतो. राया ती फाईल घेऊन तिकडनं निघालेला असतो. जयला मात्र खूपच राग येतो. तेव्हा जय मंजिरीला म्हणू लागतो, मंजिरी किती काही झालं तरी त्या रायाला मी तुला भेटू देणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मंजिरी मनाशीच म्हणू लागते, माझा राया मला भेटायला आला होता आणि मला भेटूनही गेला, असे म्हणून आता मंजिरीला मात्र खात्री पटलेली असते, नक्की राया मला या सगळ्यातनं बाहेर काढेल. तर इकडे घरी निक्की मात्र खूपच भडकलेली असते. ती आता रागाच्या भरात आपल्या हातातल्या बांगड्या वगैरे दागिने सगळे काही तोडफोड करून फेकून देत असते. आता तिला आपला राग शांत करता येत नसतो, काय करावं असं झालेलं असतं. तर इकडे आता नानाजी जी मंजिरीसाठी डबा घेऊन तिला भेटण्यासाठी निघालेले असतात. त्याच वेळेस शशिकला लागते, ओ जाऊबाई कुठे निघालात, थांबा, अहो तुमची पोरगी कुठे तीर मारून कामासाठी नाही गेली, डबा घेऊन चालले, जेलमध्ये गेली ती जेलमध्ये. अहो तुमच्या पोरीने एका माणसाला उडवलंय मारलं हे लक्षात येत नाही का तुमच्या? तेव्हा जिजी म्हणू लागते, आमची मंजिरी कशासाठी का गेली जेलमध्ये हे आम्हाला चांगलंच माहिती, तू सांगायची गरज नाही. तेव्हा शशिकला म्हणू लागते, तरी मी आधीच सांगत होते या पोरीला एवढं शेपारून ठेवू नका, एक दिवस ही पोरगी तुमचं नाव धुळीस मिळवणार, तुमचं नाव असं पुसून टाकणार, पण नाही, ते तुमच्या डोसक्यातच घुसत नव्हतं. तेव्हा जिजी म्हणू लागते, अगं शशिकला नाव त्याचं धुळीच मिळतं ज्याचं नाव असतं ते. अगं माझ्या मंजिरीना तर आज खरेपणा दाखवलाय, रायाला सोडवण्यासाठी, त्याचं आयुष्य वाचवण्यासाठी माझी मिस फायर म्हणजेच मंजिरी रायाला वाचवण्यासाठी स्वतः पोलिसांच्या ताब्यात गेली. मला माझ्या मुलीचा अभिमानच आहे. त्यावर शशिकला काही बोलणार तेच नाना म्हणू लागतात, उमे अगं या बाईच्या कशाला नादी लागते, चल ना आपण जाऊया. असे म्हणून नानाजी जी इकडे पोलीस स्टेशनमध्ये निघालेले असतात. तर आता इकडे निक्की तोडफोड करत असताना जय तिकडे येतो आणि म्हणू लागतो, निक्की सावर स्वतःला, हे बघ एवढा त्रास करून घेऊ नको. तेव्हा निक्की म्हणू लागते, नाही त्या रायाला मी सोडणार नाही. आज माझं लग्न होणार होतं त्या रायाशी, पण त्याने मला दिलेला शब्द मोडलाय. मला त्याने वचन दिलं होतं की तो माझ्याशी लग्न करेल, पण त्याने ते वचन मोडलंय. आज मी त्याला सोडणार नाही, या रायाला शिक्षा व्हायलाच पाहिजे. तेव्हा लगेच आता जय लागतो, निक्की खरं तर हे सगळं त्या मंजिरीमुळे झालंय. माझ्याही आयुष्याला या मंजिरीने सुरुंग लावलंय. माझ्या बरोबर होणारं लग्न या मंजिरीने मोडलंय. त्यामुळे आता बास, आता त्या मंजिरीला मी फाशीची शिक्षा होऊ देणार म्हणजे देणार. तेव्हा निक्की म्हणू लागते, हो जय, त्या मंजिरीमुळे हे सगळं घडलंय आणि तिला आता तू अशी शिक्षा लाव ना, माझ्या अण्णांच्या मृत्यूच्या नावाखाली तिला फाशी झालीच पाहिजे जय. तेव्हा जय लागतो, होणार, हे सगळं असंच होणार. त्यावर लगेच आता निक्की म्हणू लागते, पण या सगळ्यात सामील तो राया पण आहे. त्या रायानेही त्या मंजिरी एवढीच चूक केली, मला दिलेलं वचन मोडलंय, त्यामुळे आता बासा, आता नाही, आता मी रायाला सोडणार नाही, रायाला शिक्षा व्हायलाच पाहिजे म्हणजे व्हायलाच पाहिजे. असे म्हणून आता निक्की मात्र खूपच भडकलेली असते. तर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता जयने मंजिरीला खूपच मारहाण चालू केलेली असते. मंजिरीचे हात वगैरे बांधून ठेवले असतात. नानाजीजी मंजिरीला भेटायला आलेले असताना आता जयने त्यांच्यासमोर मंजिरीला मारायला सुरुवात केलेली असते. तेव्हा लगेच जय लागतो, मंजिरी सांग, तुझ्याच टेम्पोच्या धडकेने अण्णांचा मृत्यू झालाय आणि तू त्यांना बघून न बघितल्यासारखं केलंय, सगळे गुन्हे कबूल कर मंजिरी. आता मात्र खोटं काहीतरी कबूल करण्यासाठी जय हे सगळं करत असतो. नानाजीजीला मंजिरीची ही हालत बघत नसते, ते ओरडत असतात, जय नको रे, माझ्या मंजिरीला सोड. पण मात्र जय आता मंजिरीला जोरजोरात मारायला सांगत असतो. कॉन्स्टेबल आता मंजिरीला जोरजोरात मारत असतात. तिचं तोंड आता तिथेच एका टाकीत पाणी असतं, त्या टाकीत बुडवत असतात, पण तरीही मंजिरी काही खोटं बोलत नाही, जे काही खरं असतं तेच मंजिरी सांगत असते. त्यावर लगेच आता राया येतो. राया मात्र आता घोरपडेच्या मोठ्या साहेबांना तिकडे घेऊन येतो आणि लगेच आता घोरपडेची पो कॉलर पकडतच त्याच्या कानाखाली ओढतो आणि लागते, ए मिस फायरला तू असं मारू शकत नाही हा. आता मात्र लगेच राया ती पाण्याची टाकी बाजूला ढकलतो आणि मिस फायरचं जे तोंड पाण्याने ओलं झालेलं असतं ते राया पुसू लागतो. मंजिरी मात्र आता प्रेमाने रायाकडे बघू लागते. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, सर इकडे या. आता मोठे सर इकडे आलेले असतात. तेव्हा लगेच आता घोरपडे मात्र घाबरतो. त्यावर राया म्हणू लागतो, हे बघा सर, हा घोरपडे कसा वागतोय मिस फायरची, एवढी मारहाण करतोय, पण खरं म्हणजे मिस फायरच्या टेम्पोच्या धडकेने अण्णांचा मृत्यू झालेलाच नाही. निक्की आता ही सगळी मजा बघण्यासाठी तिकडे हजर झालेली असते ना. त्यावर लगेच आता सर म्हणू लागतात, म्हणजे काय म्हणायचं राया तुला? त्यावर राया म्हणू लागतो, कारण अण्णांचा मृत्यू धडका होण्याआधीच झालेला आहे आणि अण्णांना कोणीतरी जास्त दारू प्यायल्यामुळे त्यांचा मृत्यू झाला आहे. त्यावर लगेच आता हेड सर म्हणू लागतात, हे सगळं कोणी केलं असेल हे आपल्याला शोधून काढावं लागेल. त्यावर राया लागतो, सर हे सगळं कोणी केलं ना हे मला चांगलंच माहिती, तो गुन्हेगार आपल्यातलाच आहे आणि इथे तो कसा शोधायचा ना हेही मला चांगलंच माहिती. आता मात्र निक्की आणि जय घाबरतात. आता मात्र राया निक्की आणि घोरपडेचा हा डाव उलटून त्यांचं सत्य कसं समोर आणणार आणि मिसफायरला कसं वाचवणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.